नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती ते म्हणजे गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन कधी करावं, कसं करावं, किती नैवेद्य दाखवावे, कोणता नैवेद्य दाखवावा, त्याचप्रमाणे ग्रंथ कधी उचलावा, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटमध्ये नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रश्न राहणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे पारायणाचं उद्यापन कधी करावं. बघा, सात दिवसाच्या गुरुचरित्र पारायणाची सांगता ही आठव्या दिवशी करायची असते. बघा, केंद्रामध्ये दोन सप्ताह काळ असतात वर्षभरामध्ये. एक असतो स्वामी पुण्यतिथीचा आणि दुसरा असतो दत्त जयंतीचा. जो स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह काळ असतो ना, त्या काळात पारायणाचं उद्यापन हे सातव्याच दिवशी केलं जातं. परंतु जो आता दत्त जयंतीचा सप्ताह काळ आहे तेव्हा केंद्रामध्ये पारायणाचं उद्यापन हे आठव्या दिवशी केलं जातं. त्याचं कारण म्हणजे दत्त जयंतीचा उपवास असतो आणि दत्त जयंतीला आपल्याला उपवास करायचा असतो, त्यामुळे उद्यापन हे दुसऱ्या दिवशी करत असतात. पण एरवी कधी पण तुम्ही जर वर्षभरात कधीही हे पारायण केलं तर तर तुम्ही पारायणाचं उद्यापन हे आठव्याच दिवशी करा. की सात दिवसात जेव्हा आपण गुरुचरित्र वाचत असतो तेव्हा त्याची सांगता ही आठव्या दिवशी करायची असते, असं या ग्रंथात सुद्धा दिलेलं आहे. तर बघा, दत्त जयंतीला आपल्याला उपवास असतो, त्यामुळे दत्त जयंतीला आपल्याला उद्यापन करायचं नाहीये, त्यामुळे आपल्याला सोळा तारखेला आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेलच की आपल्याला पारायणाचं उद्यापन कधी करायचं आहे. त्यानंतर बघा की उद्यापन कसं करायचं. सगळ्यात आधी नैवेद्यासाठी काय बनवायचं असतं, म्हणजे नैवेद्य आपल्याला कोणता दाखवायचा असतो. बघा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला नैवेद्य बनवायचा असतो. मग तुम्ही नैवेद्यामध्ये वरण भात भाजी चपाती करू शकता. जर तुम्हाला श्रावणी घेवड्याच्या शेंगा भेटल्या तर अवश्य तुम्ही ती भाजी करा, कारण की त्याचा उल्लेख गुरुचरित्र ग्रंथामध्ये अध्याय अठरामध्ये आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. तर जर तुम्हाला श्रावणी घेवडा मिळाला तर अवश्य तुम्ही ती भाजी नैवेद्यामध्ये बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य बनवायचा असतो. असं अजिबात नाही की तुम्हाला पुरणपोळीच बनवायची असते, हे तुमच्या यथाशक्तीनुसार आहे. तुम्ही पुरी भाजी पण बनवू शकता किंवा वरण भात भाजी चपाती असा साधा नैवेद्य पण तुम्ही बनवू शकता. फक्त एखादा काहीतरी गोड पदार्थ जसं की शिरा तुम्ही बनवू शकता. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला नैवेद्य बनवायचा असतो. असं अजिबात नाही की हेच बनवायचं किंवा तेच बनवायचं. तुम्हाला आता नैवेद्य काय बनवायचं हे तुम्हाला समजलं असेलच. त्यानंतर बघा की तुम्हाला नैवेद्य किती दाखवायचे असतात. तर नैवेद्य आपल्याला चार दाखवायचे असतात. आता चार नैवेद्य का दाखवायचे असतात, तर पहिला नैवेद्य हा असतो तो म्हणजे दत्त महाराजांचा, दुसरा नैवेद्य आपला कुलदेवीचा असतो, तिसरा नैवेद्य हा ग्रंथाचा असतो आणि चौथा नैवेद्य हा गाईचा असतो. तर असे आपल्याला चार नैवेद्य दाखवायचे असतात. व्यवस्थित अगदी ताटामध्ये भरून वरण भात भाजी चपाती एकदम व्यवस्थितपणे दोन पोळ्या तुम्हाला नैवेद्यामध्ये ठेवायच्या असतात प्रत्येक ताटामध्ये. आणि जो गाईचा नैवेद्य आहे तो त्या नैवेद्याला तुम्ही चपातीवरच तुम्ही भात भाजी जे काय तुम्ही बनवला आहे ते तुम्ही टाकू शकता, कारण की तो नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा असतो. जर तुमच्याकडे गाय मिळत नसेल तर तुम्ही तो नैवेद्य स्वतः जरी ग्रहण केला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला चार नैवेद्य दाखवायचे असतात.
नैवेद्य शक्यतो साडेदहापर्यंत आपल्याला दाखवायचे असतात, साडेदहाची आपल्याला आरती करायची असते. आता बघा की साडेदहाला एकदम राईटच झालं पाहिजे असं नाही आहे. कधी कधी बघा त्या दिवशी इतकी धावपळ असते ना उद्यापनाची, तर स्वयंपाक करणं, उद्यापन करणं या सगळ्या गोष्टी मॅनेज व्हायला साडेदहापर्यंत शक्य होत नाही कधी कधी. मग त्यावेळेस थोडासा टाईम अजून लागला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. साडे अकरा बारापर्यंत तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, काहीच हरकत नाही. असं अजिबात मनात आणायचं नाही की मी साडेदहाचा नैवेद्य दाखवला नाही किंवा माझ्याकडनं झाला नाही, मग काय होईल काय नाही, असं अजिबात नाही. तुमच्याकडनं पण प्रयत्न करा की जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही नैवेद्य दाखवून आरती कराल तेवढं चांगलं आहे. प्रयत्न करा साडेदहाचा, जर नसेलच तुम्हाला जमत तुम्ही बारापर्यंत कधीही नैवेद्य दाखवून आरती करू शकता. तर त्यानंतर नैवेद्य किती दाखवायचं तुम्हाला समजलं असेलच, नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे पण तुम्हाला समजलं असेल. आता बघा की नैवेद्य दाखवल्यावर तुम्हाला आरती करायची असते. आता आरती कसली करायची, तर आरती तुम्ही सगळ्यात आधी तुम्हाला गणपती बाप्पांची करायची आहे, त्यानंतर दत्त महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे, त्यानंतर आपल्या स्वामी महाराजांची तुम्हाला करायची आहे, त्यानंतर कुलदेवीची तुम्हाला आरती करायची आहे आणि पाचव्या आरतीमध्ये तुम्ही भगवान शंकरांची घेऊ शकता किंवा नारायणाची सुद्धा तुम्ही आरती म्हणू शकता. तर अशा पण तुम्हाला आरती करायची आहे. तर त्यानंतर आरती म्हणून झाल्यावर तुम्हाला बघा आता तुम्हाला एक जोडपं जेवू घालायचं असतं. जर तुम्हाला ब्राह्मण जोडपं भेटलं तर अतिशय उत्तम आहे, पण जर नाहीच भेटलं तुम्ही साधं जोडपं जरी जेवू घातलं तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि असंही नाही की तुम्हाला जोडपं जेवूच घालायचं असतं, असं अजिबात नाही. जर तुम्हाला शक्य नसेल जोडपं जेवू घालणं तर काहीच हरकत नाही, तुम्ही तुमच्या घरीच नैवेद्य आरती करून तुम्ही स्वतः तो नैवेद्य ग्रहण करू शकता आणि उद्यापन करू शकता, काहीच हरकत नाही. जर तुम्हाला जोडपं जेवू घालणं शक्य नसेल तर नाही घातलं तरी पण चालणार आहे. बघा आपल्या सगळ्यांना वाटतं की मी एवढं मोठं पारायण केलं आहे तर आपल्या हातून काही ना काही अन्नदान घडावं असं आपली इच्छा असते, तर त्यासाठी तुम्ही जोडपं जेवू घालू शकता. बघा आपल्या यथाशक्तीनुसार या सगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर जेवू घाला आणि अर्थात ते चांगलंच आहे, आपल्याकडनं अन्नदान घडत असतं. पण जर तुम्हाला शक्य नसेल तुम्ही नाही जेवू घातलं तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर बघा जोडपं जेवू घातल्यावर तुम्हाला त्या स्त्रीला तुम्ही तिची ओटी भरू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. खंडा नारळाची तुम्ही ओटी भरू शकता किंवा तुम-, तुम्ही तिला साडी देऊ शकता किंवा दक्षिणा देऊ शकता, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकशे एक रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार. त्यानंतर त्या पुरुषांना तुम्ही हात रुमाल, श्रीफळ ज्याला आपण नारळ म्हणतो ते तुम्ही देऊ शकता किंवा टावेल, टोपी, नारळ असं तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दक्षिणा देऊ शकता, अकरा, एकवीस, एकशे एक रुपये. तर अशा पण तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. बघा आता जोडपं जीव घातल्यानंतर तुम्हाला हा ग्रंथ हलवायचा असतो. तर ग्रंथ आता कसा हलवायचा? बघा ग्रंथ हलवताना तुम्हाला तो ग्रंथ थोडासा उचलायचा आहे तुमच्या हातावर आणि तुम्हाला दोनदा जय जयकार करायचा आहे. जय जयकार कसा करायचा तर ऐका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. असा तुम्हाला जय जयकार करायचा आहे दोन वेळेस. ग्रंथ हातात घेऊन तुम्हाला अशा पद्धतीने दोनदा जय जयकार करायचा आहे आणि तिसऱ्यांदा तुम्हाला हा ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा आहे. तिसऱ्या वेळेस जेव्हा तुम्ही जय जयकार कराल तेव्हा तुम्हाला हा ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा आहे आणि तुम्हाला याच पद्धतीने जय जयकार करायचा आहे. बघा, ग्रंथ जेव्हा आपण डोक्यावर ठेवतो तेव्हा त्याच्या ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या संपूर्ण आपल्या शरीरामध्ये सामावल्या जात असतात. त्यामुळे हा ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा असतो आणि ते करण्यासाठी पण खूप मोठं भाग्य लागतं, कारण की जो व्यक्ती पारायण करणार आहे त्याच व्यक्तीने ग्रंथ उचलायचा असतो आणि ग्रंथ डोक्यावर ठेवायचा असतो, घरातल्या इतर व्यक्तींनी नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ग्रंथ हलवायचा असतो आणि जय जयकार करायचा असतो. आता तुम्हाला जर इच्छा नसेल ग्रंथ डोक्यावर ठेवायची तर तुम्ही नाही ठेवला तरी पण चालणार आहे. तुम्ही फक्त ग्रंथ हातात घेऊन तीनदा तुम्ही जय जयकार करा आणि ग्रंथ तुम्ही कपाळाला लावा. तर अशा पद्धतीने पण तुम्ही ग्रंथ हलवू शकता, काहीच हरकत नाही. आणि ते जे काही नैवेद्य आपण ठेवलेले आहेत, चार नैवेद्य, त्यातला एक तुम्ही गायीला देणार आहात, त्यामुळे तुम्ही गायीला तो देऊ शकता. जर गाय नाही मिळाली तर तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तींनी तो ग्रहण करू शकता. आणि ते जे काही तीन नैवेद्य आहेत, दत्त महाराजांचा, ग्रंथाचा आणि कुलदेवीचा, हे तीन नैवेद्य तुम्ही तुमच्या घरातल्या सदस्यांनीच ते ग्रहण करायचे आहे, दुसऱ्यांना ते द्यायचे नाही. आपल्या घरातल्या व्यक्तींनीच ते ग्रहण करायचे आहेत, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. आपल्या यथाशक्तीनुसार उद्यापन करा, अजिबात फार काही खर्च करण्याची गरज नाही. जर तुम्हाला शक्य नसेल कोणाला जीव घालणं किंवा काही नैवेद्यामध्ये हेच करावं का तेच करावं का, तर असं अजिबात नाही. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला मनापासून काय करावं असं वाटतं ते आपण करायचं आणि आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला उद्यापन करायचं असतं. फक्त बघा, आपल्याकडनं जी काही सेवा घडेल ती फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने असायला हवी, तेच सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कारण की मनापासून पूर्ण श्रद्धेने जर असेल ना कुठलीही गोष्ट, तेव्हा आपल्याला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं. म्हणून उद्यापन करताना सुद्धा हसत मुखाने आपल्या मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. अजिबात मनात संकोच बाळगू नका की माझ्याकडनं हे झालं नाही किंवा ते झालं नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. तुम्हाला यामध्ये काही डाऊट नसेलच, जर असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.